महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
आरक्षण आमच्या हक्काचं, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी! आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणते देणार नाही. राहुल गांधी, राहुल गांधी! आरक्षण आमच्या हक्काचं. काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष!
मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! संजय जगताप मुर्दाबाद!
आज महायुतीचे आपण सर्वच जण, शिवसेना, भाजप, RPI, Rashtrawadi असे सर्वच जण महायुतीचे सर्व पदाधिकारी, विशेषतः ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन झाले ते पश्चिम महाराष्ट्राचे भाजपचे अध्यक्ष आदरणीय जालिंदरभाऊ कामथे, माजी आमदार आणि आमचे सहकारी आदरणीय अशोकभाऊ टेकवडे, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दिलीपबाबा यादव, हरिभाऊ लोळे, RPIचे आमचे पंकजराव दिवार, त्याच्यानंतर प्रदेश सचिव भाजपचे तामानेजी, आत्ताच नुकतेच उपस्थित झालेले भाजपचे पदाधिकारी गंगारामदादा जगदाळे, उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, अतिशय खेदजनक आणि अतिशय सिरियस अशा प्रकारचं वक्तव्य हे राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन केलं होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की काँग्रेस नेहमी आरक्षण विरोधी होती. लोकसभेच्या दरम्यान 400 पार असं जर केलं तर भाजप संविधान बदलेल आणि आरक्षण घालवेल अशा प्रकारचा अपप्रचार करून, नेरेटिव्ह सेट करून त्यांनी निवडणुका जिंकल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना फसवलं. आज त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. त्यांची इंटरव्ह्यू जर सगळ्यांनी पाहिली तर त्यांनी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक, भारतामध्ये आरक्षण दिलं, या आरक्षणाचा फायदा काय झाला हे कोणी त्याच्यावर बोलत नाही. ते असं म्हणतात की हे बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण, संविधानाने दिलेलं आरक्षण, याच्यामध्ये आरक्षणातून कोण मोठा उद्योगपती झाला आहे, कोण मोठा साहित्यिक झाला आहे, कोण मोठा आणखी व्यापारी झाला आहे, आणि म्हणून आरक्षणाचा उपयोग नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि पुढे जाऊन त्यांनी असं वक्तव्य केलं की जेव्हा कधी संधी, this is not the right time, पण जेव्हा कधी काँग्रेसला संधी मिळेल त्यावेळेस संपूर्ण आरक्षण आम्ही रद्द करू, स्क्रॅप करू, अशा पद्धतीचा अविचारी वक्तव्य हे काँग्रेसने केलेलं आहे. अगदी पंडित नेहरूंपासून ते राजीव गांधी, राजीव गांधी एकदा बोलले होते, त्याचा व्हिडिओ फिरतोय बघा आता. राजीव गांधी बोलले होते की संविधान फक्त काँग्रेसच बदलू शकते. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे ही की बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदुबळ्यांना सर्व जातीच्या आरक्षणाचे जो काही लाभ दिला आहे, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये ही सगळी वंचित असलेली मंडळी ही समाजाच्या मुख्य प्रवाहात आणली पाहिजेत. हा मोठा म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण ते रद्द करण्याचा मानसिकता, गाढवपणाचा विचार जो माणूस करतो त्याचा निषेध एवढं कमी. आपण सर्वच बोलतोय की आपण निषेध करतोय. मी तर आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करेल, अशा प्रकारचा चुकीचा विचार, आरक्षण रद्द करण्याचा विचार असलेल्या काँग्रेसवर बहिष्कार घाला, या तालुक्यात देखील बहिष्कार घाला. आणि कोणी OBC आरक्षण, SC आरक्षण, ST आरक्षण, NT आरक्षण, सगळ्या आरक्षणाच्या लोकांनी ही भीती, काँग्रेस उद्या सत्तेत आले तर हे करणार आहे, त्यांच्या परमोच्च मोठ्या नेत्याने सांगितलं आहे. ही भीती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये. आणि म्हणून काँग्रेस कुठेच सत्तेवर आलं नाही पाहिजे. एका एका मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचा धुवा उडाला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने तो आपला आजचा निषेध आणि जो पायंडा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या आरक्षणाचा, या संपूर्ण विचाराचा, जे अशा प्रकारचा विचार करतायत त्यांना धडा शिकवणे हा एकमेव खऱ्या अर्थाने त्यातला मार्ग आहे. आणि म्हणून मी आजच्या दिवशी सगळ्यांना आवाहन करतो, सर्व लोकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, आपण इथे आता आंदोलन घेतलं, प्रतिकात्मक आंदोलन घेतलं, पण गावागावामध्ये जाऊन हे सांगितलं पाहिजे. सर्व आरक्षित असणाऱ्या जातीपाती जेवढ्या आहेत त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की यांचा खरा चेहरा आज दिसलाय. आणि म्हणून आपण सुरुवात आपल्या गावापासून करू. आम्ही काँग्रेसला गावात मतदान करणार नाही असे वेगवेगळ्या ठिकाणी ठराव झाले पाहिजेत आणि त्या ठरावातून खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण झालं तर त्यांना धडा होईल. काही वक्तव्य करायची, कधी कुठेही वक्तव्य करायची. आणि म्हणून मित्रो, आपण जागृत राहिलो नाही तर अडचणी होतील. आणि म्हणून खरा निषेध हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांच्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकून एकही मत आमच्या गावात आम्ही काँग्रेसला देणार नाही, सर्वसामान्यांना अडचणी करणाऱ्या अशा प्रकारच्या लोकांना आम्ही अजिबात थारा देणार नाही, अशा पद्धतीचे विचार आणि ठामपणा तुम्ही आम्ही सर्वांनी लोकांपर्यंत पोचवला पाहिजे, स्वतः घेतला पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि निश्चितपणे पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य आणि अशा प्रकारचा विचार असणाऱ्या राहुल गांधींचा आणि काँग्रेस पक्षाचा मी तीव्र निषेध करतो. आरक्षण हक्क आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
महा मुर्दाबाद.
गांधी राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
चपला काढा.
नाही कुणाच्या बापाचं. सर्वच महापुरुषांच्या आचार विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी हे परदेशवारीच्या दरम्यान एका मॅगझिनला मुलाखत देत असताना सांगतात की जे आरक्षण आहे ते रद्द करणार आहोत आम्ही सत्तेत आल्यावर. म्हणजे काँग्रेसचा खरा मुखवटा त्या निमित्तानं बाहेर पडलेला आहे. पूर्वीपासूनच काँग्रेस हे याच विचाराचं आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि ते जळतं घर असल्याची परिणिती या त्यांच्या वाक्यातून आलेली आहे. कायमच काँग्रेसने अल्पसंख्याक असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, OBC असेल यांच्या मताचा फक्त वापर करून घेतला, परंतु त्यांना हक्काचं असं रिझर्वेशन देण्यापासून वंचित ठेवलं. काँग्रेसच्या काळात किती मंत्री अल्पसंख्याक झाले, दलित किती अल्पसंख्याक मंत्री झाले, या सगळ्यांचा जर आपण गोषवारा काढला तर अतिशय थोड्या पद्धतीचे मंत्री हे यांनी केलेले आहेत, जे फक्त करायला पाहिजेत, लोकांना दाखवण्यासाठी मुखवटे म्हणून उभे केले. परंतु ज्या भाजपाच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात राळ ओकली जाते की हे संविधान विरोधी आहेत, खऱ्या अर्थानं संविधानाचा जो उद्घोष आहे, संविधानाची अंमलबजावणी करणारे हेच पक्ष आहेत. कारण काँग्रेसने आजपर्यंत आम्हाला काय दिलं तर आम्हाला आमच्या मूळ हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आरक्षण आमच्या हक्काचं.